बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. गोकुळ दूध संघानं दूध बिलाच्या फरकातून डिबेंचर्सच्या नावाखाली 72 कोटी रुपये कपात केले आहेत. या कपातीविरोधात दूध उत्पादक शेतकरी आणि दूध संस्था प्रतिनिधी आक्रमक झाले आहेत. डिबेंचर्स कपातीच्या विरोधात आज गोकुळ दूध संघावर जनावरांसह धडक मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी गोकुळच्या प्रवेशद्वारावर पोलीस आणि शेतकरी यांच्यात जोरदार धक्काबुक्की झाली. अखेर पोलिसांचं कडं तोडून आणि प्रवेशद्वाराची कडी काढून संतप्त शेतकरी गोकुळच्या आवारात घुसले. त्यानंतर सौभाग्यवती शौमिका mahadik यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांची संचालक मंडळाशी बैठक झाली. लवकरच दूध उत्पादकांना गोड बातमी देऊ असं आश्वासन ज्येष्ठ संचालक अरुण डोंगळे यांनी दिलं. मात्र आजच्या मोर्चातून दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका दाखवून दिली.
सन 2024-25 या आर्थिक वर्षातील दूध बिल फरक गोकुळ दूध संघानं जाहीर केलाय. त्यामध्ये डिबेंचर्सच्या नावाखाली तब्बल 40% रक्कम कपात केली आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी आणि प्राथमिक दूध संस्था स्तरावर प्रचंड नाराजी आहे. निवेदन, कार्यकारी संचालकांना घेराव आणि उपोषणानंतरही गोकुळ संघानं दखल घेतलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. डिबेंचर्स कपाती विरोधात दूध उत्पादक शेतकरी आणि प्राथमिक दूध संस्थांच्या वतीनं आज जनावरांसह मोर्चा काढण्यात आला. शासकीय विश्रामधाम इथं म्हशीचं पूजन करून या मोर्चाला सुरुवात झाली. धैर्यप्रसाद हॉल, सिंचन भवन, पितळी गणपती मार्गे मोर्चा ताराबाई पार्कातील गोकुळच्या कार्यालयावर धडकला. काही शेतकऱ्यांनी गोकुळ संघाच्या प्रवेशद्वाराला जनावरं बांधण्याचा प्रयत्न केला, पण पोलीस आणि संघाच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना रोखलं. त्यातून जोरदार राडा झाला. धक्काबुक्की आणि झटापट झाल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. पोलिसांनी अडवल्यामुळे दूध उत्पादक शेतकरी प्रचंड आक्रमक झाले. त्याचवेळी राजेश नाईक आणि देवराज बारदेसकर यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी संघाच्या कंपाऊंडवरून आत जाऊन प्रवेशद्वार उघडलं. त्यामुळे मोर्चेकऱ्यांचा लोंढा गोकुळच्या आवारात घुसला. त्यावेळी पोलीस आणि सुरक्षा रक्षकांनी कार्यालयाचा दरवाजा आतून बंद केला. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी जोरदार घोषणा देत संपूर्ण परिसर दणाणून सोडला. त्यानंतर संचालिका सौ शौमिका mahadik यांच्या नेतृत्वाखाली काही आंदोलकांची गोकुळच्या संचालकांसमवेत बैठक झाली. ज्येष्ठ संचालक अरुण डोंगळे, बाळासाहेब खाडे, अजित नरके, किसन चौगले, SR Patil, Amarsingh Patil, Karansingh Gaikwad, Prakash Patil आणि कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यावेळी उपस्थित होते. तर शिष्टमंडळासोबत माजी संचालक विश्वास जाधव, धैर्यशील देसाई, दीपक पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, हिंदूराव पाटील, प्रताप पाटील कावणेकर, सुरेश पाटील, तानाजी पाटील, सावकर मादनाईक, भगवान काटे, दिलीप पाटील, प्रवीण पाटील, ज्योतिराम गोडसे, माणिक शिंदे होते.
गोकुळ दूध संघाकडे यापूर्वीच डिबेंचर्स पोटी 144 कोटी जमा आहेत. त्यामुळे आता कपात केलेले 72 कोटी रुपये दूध उत्पादक शेतकऱ्यांना परत द्यावेत अशी ठाम मागणी सौ शौमिका mahadik यांनी केली.
गोकुळकडून आपल्या प्राथमिक दूध संस्थांची डिबेंचरची रक्कम 40% कट करण्यात आली. याचा बऱ्याच संस्था प्रतिनिधींनी विरोध केला. प्रत्येक तालुका वाईज मीटिंग घेऊन त्यांनी निवेदनं सुद्धा दिली आणि याच बाबतीत म्हणून आजचा हा मोर्चा काढण्यात आला होता. आतमध्ये काही संस्था प्रतिनिधी, प्रमुख लोक आणि काही संचालक उपस्थित होते. त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. उद्यापर्यंत त्यांनी एक पॉझिटिव्ह निर्णय काहीतरी घेतो असं सांगितलेलं आहे. त्यामुळं हा सगळा विजय त्या प्रत्येक दूध उत्पादकाचा आणि प्रत्येक संस्था प्रतिनिधीचा आहे असं मी मानते. जर उद्या काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय झाला तर चांगलं, प्रत्येकाचीच दिवाळी गोड होणार आहे. जर नाही झाला तर आता नुकतंच इथे उत्पादकांनी जाहीर केलेलं आहे की जर उद्यापर्यंत निर्णय नाही झाला तर मात्र एक दिवस आम्हाला गोकुळचं दूध संकलन जे आहे ते बंद करावं लागेल.
यावर्षी अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अडचणीतील शेतकऱ्यांना गोकुळनं मदत करण्याची गरज असताना उलट डिबेंचर्स कपात करून शेतकऱ्यांच्या घामाचा दाम हिरावून घेतल्याचा आरोप विश्वास जाधव यांनी केला. गेल्या वर्षी डिबेंचर्ससाठी 16% कपात केली होती, मग यावर्षी 40% कपात का? गोकुळ दूध संघ तोट्यात आहे का, अशी विचारणा जाधव यांनी केली. यावेळी अरुण डोंगळे आणि अजित नरके यांनी मोर्चेकऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. गोकुळकडं सध्या 512 कोटीच्या नव्हे तर 290 कोटीच्या ठेवी आहेत असं सांगण्यात आलं. पण शेतकऱ्यांच्या आक्रमकतेपुढं संचालकांनी काहीसं नमतं घेतलं. दरम्यान शुक्रवारी गोकुळच्या संचालक मंडळाची बैठक होईल. त्या बैठकीत दूध उत्पादकांच्या हिताचा निर्णय घेऊ आणि दिवाळीची गोड बातमी देऊ असं अरुण डोंगळे यांनी सांगितलं.
आता मुद्दा काय की उत्पादकाच्या भावना आहेत त्याचा मार्ग काढायचा आहे. तो विषय उद्या नेते मंडळी असतील, चेअरमन असतील प्रदेशात, त्यांच्या कानावर घालून, आमचं संचालक मंडळी हजर नाही, तो निम्मी आहे, निम्म्याच्या कानावर करून उद्या आम्ही निश्चित दिवाळीच्या तोंडावर निश्चित सकारात्मक भूमिका घेऊ एवढं त्यांना आम्ही आश्वासन दिलं.
गोकुळच्या संचालक मंडळानं आज तरी सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. पण डिबेंचर्स कपातीचा निर्णय रद्द झाला नाही तर वेळप्रसंगी गोकुळचा दूध पुरवठा बंद करू असा इशारा देण्यात आलाय.